जो चांगला लिसनर आहे, जो चांगला ऐकू शकतो, तो चांगला बोलू शकतो.
बोलू शकतो. म्हणजे खरं आता जी सुप्रिया दरेकर आहे ती घडवली गेलेली आहे ती ह्या शाळेतून.
हो. शाळेमधून की महिन्यातले वीस दिवस मी जर शाळेत असेल तर बाकीचे उरलेले दहा दिवस स्पर्धांमध्ये जायचे.
वा.
म्हणजे मराठी संवर्धन मंडळ फुलण्यात देखील खूप जणांचा सहभाग आहे, जे नित्य नेमाने रोजच्या रोज साहित्य, कविता मराठी संवर्धन मंडळामध्ये पोस्ट करत असतात.
बरोबर.
तुझा पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक, निदान उत्तेजनार्थ क्रमांक तरी आलाच पाहिजे.
आला पाहिजे. तर आताचं मुलांचं वाचन वाढवण्यासाठी किंवा त्यांना मराठी भाषा त्यांच्यापर्यंत अजून जपण्यासाठी, रुजवण्यासाठी आपण काय करू शकतो?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. मुळात मुलांना जर आपण इंग्रजी माध्यमात घालतोय तर घरातून आपण marathi तितक्याच ताकदीने शिकवू शकतो का?
लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, ऐकतो marathi, जाणतो marathi. पण काय खरंच आपण आपल्या मराठी भाषेचा अभिमान बाळगतो आणि आपल्या दैनंदिन जीवनात ही मराठी भाषा जपण्यासाठी, ती पुढच्या पिढीपर्यंत रुजवण्यासाठी प्रयत्न करतो का? आज मराठी भाषा दिनाच्या दिवशी हे प्रश्न आपण आपल्या स्वतःला विचारले पाहिजे आणि कुठेतरी आपण सुद्धा एकदा शांतपणे बसून आत्मपरीक्षण केलं पाहिजे. हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मराठी भाषा दिनाच्या सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मराठी भाषा ही आपल्यासाठी सगळ्यांसाठी एक अभिमानाची आहे, पण फार कमी जण आहेत की जी ही मराठी भाषा अभिमानाने बोलतात आणि ती पुढच्या पिढीपर्यंत रुजवण्यासाठी प्रयत्न सुद्धा करतात. आजच्या भागात माझ्यासोबत असंच व्यक्तिमत्व आहे की जी ही मराठी भाषा फक्त जपत नाही तर ती पुढे नेण्यासाठी, रुजवण्यासाठी प्रयत्न सुद्धा करते. ती म्हणजे मराठी संवर्धन मंडळाची संचालिका सुप्रिया दरेकर. ह्या आपण तिचं स्वागत करूया. सुप्रिया, तुझं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत असो.
धन्यवाद.
आणि पहिले तर मी विचारेन, कारण माझा सुद्धा ना खूप गोंधळ उडतो ह्या प्रश्नामध्ये, की आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिन आहे की मराठी भाषा गौरव दिन आहे? नेमकं ह्याच्यामध्ये काही फरक आहे की हे दोन्ही शब्द सेम आहेत? काय सांगशील?
नाही, मराठी भाषा गौरव दिन हा वेगळा आहे, जो सत्तावीस फेब्रुवारीला आपण साजरा करतो. म्हणजे कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर यांचा जो वाढदिवस आहे त्या दिवशी, म्हणजे एवढे थोर साहित्यिक होते की ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे, साहित्यातला सर्वोच्च पुरस्कार आहे, तर त्यांचा वाढदिवस हा आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो, जो आपण सत्तावीस फेब्रुवारीला साजरा करतो.
ओके. बरोबर. म्हणजे आपण मराठी भाषा दिन असं नाही म्हणू शकत, मराठी भाषा गौरव दिन असं आपण म्हणतो.
मराठी भाषा गौरव दिन. हो, करेक्ट, बरोबर.
वा. म्हणजे आज मला तुझ्याकडनं खरं तर ह्या कन्सेप्ट क्लिअर झालेला आहे आणि एक नवीन माहिती मिळाली आहे. काय सांगशील, प्रश्नाला सुरुवात करते, कसं होतं तुझं बालपण आणि किती मराठीचा पगडा, लाईक असं म्हणजे किती मराठीचं महत्व होतं त्यावेळेला तुझ्यावरती, आणि कादंबऱ्या, पुस्तकं किती असं वाचन केलेलं आहे?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अफाट, अफाट हाच एक शब्द मला की अफाट वाचन केलेलं आहे.
अफाट. <laughs>
आणि अर्थात मी marathi माध्यमातून शिकलेली मुलगी आहे. त्यावेळी तितकं म्हणजे आपले आई वडील, आपण ज्या पिढीतले आहोत त्यावेळी जास्तीत जास्त marathi माध्यमातच आपण शिकत आलोय.
बरोबर, शिक्षण होतं.
आणि विशेष म्हणजे marathi माध्यमात शिकून सुद्धा आपलं इंग्रजी देखील तेवढंच चांगलं आहे. रादर आपण असं म्हणूया की आपलं ग्रामर जे आपण म्हणतो, व्याकरण, ते मराठीचं जितकं चांगलं असतं तितकं आपलं इंग्रजीचं सुद्धा चांगलं असतं.
बरोबर, हो, चांगलं असतं.
तर त्यामुळे शाळा माझी सेंट कोलंबा, नाना चौकातली, मुंबईतली मुलींची पहिली शाळा. आणि त्या शाळेमध्ये मी असं म्हणेन की सर्वांगीण विकास कसा घडवायचा किंवा एक संपूर्ण स्त्री कशी घडवायची, हा सं हे सगळं शिक्षण त्या शाळेमध्ये दिलं जातं, अजूनही दिलं जातं.
वॉव!
म्हणजे त्यामध्ये एकतर पूर्ण दिवसाची शाळा असायची. सकाळी साधारण साडेआठ पावणे नऊला शाळा भरली की ती चार वाजता सुटायची.
हं, हं.
तर एवढा वेळ शाळा आणि शेवटच्या दोन तासांमध्ये वेगवेगळ्या सांस्कृतिक ॲक्टिव्हिटीज, अशा ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या आम्हाला शिकवल्या जायच्या. त्याशिवाय शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये मग तुमचं विणकाम असू देत, क्रोशे वर्क असू देत, बाटिक, बांधणी, स्वयंपाक, रांगोळी या सगळ्या गोष्टी देखील आम्हाला शिकवल्या जायच्या.
वॉव!
त्यामुळे आज कुठली गोष्ट येत नाही असं नाही, आज सगळं येतं.
येत नाही असं नाही.
आम्ही स्वेटर विणू शकतो, त्यानंतर आम्ही छान म्हणजे ताटावर सजवायला म्हणा क्रोशे विणकाम करू शकतो किंवा सॉक्स बनवू शकतो, मोजे बनवू शकतो, हातमोजे बनवू शकतो, फ्रॉक शिवू शकतो.
म्हणजे कुठेही अडणार नाही.
म्हणजे अजिबात नाही.
आयुष्यामध्ये कुठलाही असा आला क्षण.
म्हणजे जे आपण लाईफ स्किल्स म्हणतो ना किंवा जी कौशल्य आपल्याला जीवनात अत्यंत महत्वाची असतात, ती सगळी आम्हाला अभ्यासक्रमासोबत शिकवली गेली.
येस. महत्वाची आहे. हो.
आणि अर्थात शाळा इतकी सुंदर होती आमची की आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी करायला खूप वाव असायचा. तर आम्हाला शाळेतून विविध इतर शाळांमध्ये पाठवलं जायचं स्पर्धांसाठी आणि त्या स्पर्धांमध्ये वक्तृत्व स्पर्धा, नृत्य स्पर्धा, वाचन, कथावाचन, कथाकथन अशा वेगवेगळ्या स्पर्धांना, आणि मी कविता सुद्धा करते आणि लेखन सुद्धा करते.
स्पर्धा.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला तेव्हापासून त्या गोष्टींचं वळण लागलं. मुळात घरात सुद्धा म्हणजे बऱ्याचशा गोष्टी marathi वाचनावर भर होता. घरामध्ये सगळेच जण वाचन करायचे, तेच आपण बघत आलोय.
बरोबर.
टीव्ही सारखं माध्यम त्यावेळी इतकं पाहिलं जायचं नाही किंवा एक ठराविक वेळ असायची, त्यामुळे वाचन भरपूर होतं.
नाही, बरोबर.
आणि या सगळ्या स्पर्धांनी व्यक्तिमत्व घडत गेलं. आणि त्याशिवाय सायन्सच्या देखील, विज्ञानाच्या जे एक्झिबिशन्स असतात, आपण सायन्स एक्झिबिशन्स म्हणतो, ज्या वेगवेगळ्या शाळांमध्ये होतं, त्यासाठी मी दरवर्षी भाग घ्यायचे.
हो, हो. बरोबर.
आणि तिथे छान आम्हाला प्रत्येक वेळी, म्हणजे माझ्या शाळेने इतका सुंदर वाव दिला ना की त्या सायन्स एक्झिबिशनमध्ये मला प्रत्येक गोष्ट समोरच्याला व्यवस्थित तपशीलवार सांगता आली पाहिजे, हे सांगण्याचं काम माझ्यावर दरवर्षी सोपवलं जायचं.
आणि तिथून ती स्किल तुझ्यामध्ये आली, की ते सांगण्याचं कसं एक्सप्लेन करायचं हे सगळं काही शिकत गेले.
हो, येस, हो, ते तिथून शिकले. आणि बऱ्याचशा स्पर्धा, म्हणजे मी असं म्हणेन की महिन्यातले वीस दिवस मी जर शाळेत असेल तर बाकीचे उरलेले दहा दिवस स्पर्धांमध्ये जायचे.
वॉव! म्हणजे खरं आता जी सुप्रिया दरेकर आहे ती घडवली गेलेली आहे ती ह्या शाळेतून.
हो, शाळेमधून, अर्थात अर्थात शाळेतून, घरातून, कारण पालकांनी कधी आम्हाला असं बंधनात ठेवलं नाही, स्वच्छंदी जीवन जगू दिलं की तू सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असं नाही की शैक्षणिक गोष्टींना महत्व आहेच, पण त्यासोबत तुम्हाला या गोष्टी देखील करता आल्या पाहिजेत, कलेला जपता आलं पाहिजे. हा वाव मला घरातून मिळाला, त्यामुळे करू शकले.
आलं पाहिजे. म्हणजे खूप सुंदर असं बालपण होतं, की ज्याच्यामध्ये शिक्षण सुद्धा होतं आणि एक आत्मविश्वास वाढवणाऱ्या गोष्टी सुद्धा होत्या.
अर्थात अर्थात
आणि आय थिंक ह्या उत्तरातून मला असं कळतं, की आज एक पालक म्हणून आपण सुद्धा विचार केला पाहिजे, की मुलांना जितकं जमेल तितकं त्यांना वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेता आला पाहिजे आणि त्यांनी तो घेऊन त्यांच्यातलं ते जिंकतील किंवा हरतील हा प्रश्न दुसरा, पण नक्कीच ते लोकं काहीतरी शिकून जातील त्या गोष्टीतून.
अगदी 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 बरोबर. बरोबर. पण मला असं वाटतं, म्हणजे थोडासा वेगळा विचार आहे, की मुलांनी गेलंच पाहिजे सगळ्या स्पर्धांमध्ये, पण मुलांना जिंकण्याचं जे स्पिरिट असतं ना, ते सतत देत राहिलं पाहिजे. असं नाहीये की त्यानंतर, कारण काय होतं जेव्हा आपण जिंकण्याचं स्पिरिट देतो की तुम्ही करा, तुझा पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक, निदान उत्तेजनार्थ क्रमांक तरी आलाच पाहिजे.
बरोबर. आला पाहिजे.
ही वृत्ती आपण जेव्हा मुलांमध्ये बाणवतो ना, तेव्हा ते शंभर टक्के प्रयत्न करतात.
वाह!
जेव्हा तू निदान पा पार्टिसिपेट कर, सहभाग घेतलास तरी चालेल, मग तुला सहभाग प्रमाणपत्र मिळालं तरी चालेल.
हं, हं.
ही वृत्ती जेव्हा आपण मुलांना देतो ना, तेव्हा त्यांचे प्रयत्न कमी होतात. असं माझं माझा दृष्टिकोन आहे.
मग नक्की, नक्कीच.
त्यामुळे मुलांना सांगतानाच असं सांगावं की तुम्हाला या पहिल्या पाच क्रमांकामध्ये यायचंच आहे, अशी तयारी तुझी ठेव. आणि त्यानंतर जर नाही मिळालं तर काहीच हरकत नाही. आपण प्रयत्न शंभर टक्के केलेले असतात, हे समाधान मुलांना मिळतं आणि आपल्यालाही ते मुलांमध्ये ती वृत्ती बाणवता येते.
मुलांमध्ये असतं. वॉव! म्हणजे मला ना ही मुलाखत फक्त marathi Bhasha Din नाही वाटत आहे.
त्यामुळं
त्याच्यासोबतच पॅरेंटिंग टिप्स, एक पालक म्हणून आपण कसं असावं हे सुद्धा तुझ्याकडनं कळतंय.
<chuckles> अगदी. <chuckles>
बालपण अगदी सुंदर, म्हणजे मी म्हणू शकते की छान गोष्टी शिकायला सुद्धा मिळाल्या आणि परिपक्व असं खरं तर तुझं बालपण होतं.
हो. हो.
पण त्यानंतर कॉलेज वगैरे आणि करिअर कसं, म्हणजे मराठी संवर्धन संचालिका आज तू आहे, पण मराठी संवर्धनच्या आधी तू काय, तुझं करिअर कसं होतं हे मला ऐकायला आवडेल.
हं. बरोबर. खरं तर मी चुकून कॉमर्सला गेले होते असं म्हणायला हरकत नाही. मी पोदारमध्ये होते आणि अ, कॉमर्सची मला तशी फारशी आवड नव्हती.
ओके.
पण त्यावेळी कॉमर्स शिकायला म्हणून मी जेव्हा पोदारला गेले, त्यावेळी मला माझा कल लक्षात आला, की हा कल चुकून मी रु रुईयाला जायला हवं होतं तर पोदारला गेले, असं म्हणता येईल.
बरोबर.
तर त्यावेळी मी अ, सुरुवात केली होती निवेदनापासून. मला खूप आवडायचं निवेदन करणं किंवा त्यावेळी केबलवर अ, बातम्या यायच्या.
Yes, yes.
तर त्या बातम्यांसाठी मी ऑडिशन्स दिले आणि तिथे अकरावीला असतानाच माझी म्हणजे पहिलं अ, बातम्या देणं सुरू झालं.
म्हणजे निवेदनाची सुरुवात ती तुझी अकरावीला होती तेव्हा.
हो. तर अकरावीला असतानाच सुरुवात झाली. तर त्यावेळी अभ्यास कमी आणि ह्या गोष्टी जास्त मी करत होते. तर बातम्या देणं, त्यानंतर विविध कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणं, हे सगळं मी करत होते.
वाह!
मग बारावीला असताना म्हणजे तेरावीला जाणार असं जेव्हा अ, म्हणजे त्या सुट्ट्यांमध्ये मी अ, जर्नलिझमसाठी म्हणजे पत्रकारितेसाठी एक अ, नोंदणी केली स्वतःची. म्हटलं बघूया आपल्याला दोन्ही गोष्टी एका वेळी करता येतायत का?
म्हणजे तू कॉमर्स सुद्धा एकीकडनं शिकत होती आणि जर्नलिझमसाठी, पत्रकारितेसाठी सुद्धा तू केलं.
हां, मी डिप्लोमासाठी डिप्लोमासाठी ॲडमिशन घेतली आणि मग तिथे मी बऱ्याचशा गोष्टी शिकले मीडियाच्या संदर्भात आणि त्याबरोबरच मी नोकरीसुद्धा करत होते.
ओके.
नोकरी म्हणजे फ्रीलान्सिंग करत होते, की विविध ठिकाणी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणं, निवेदन करणं, कुठे कविता वाचन असेल तर तिथे भाग घेणं, स्पर्धांमध्ये भाग घेणं, हे सगळं एकाच वेळी सुरू होतं. आणि मग मी टाइम्स ऑफ इंडियासारख्या मोठ्या एका छानशा कंपनीमध्ये, त्यांच्या कंपनीमध्ये अनुभव घेतला.
मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये.
बरीच वर्ष काम केलं. आकाशवाणीला एफ एम गोल्डवर मी आर जे होते.
वाह!
आता सुद्धा मी व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे आणि कॉपीरायटर आहे, मी लिहिते. आता काही ऐतिहासिक संशोधन करून त्यावर लेखन माझं सुरू आहे. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जे वेगवेगळे प्रोजेक्ट्स जसे समोर येतात ते मी करते. त्याशिवाय दिल्लीहून काही जे प्रोजेक्ट्स येतात ज्यामध्ये इंग्रजी लेखांचं marathi अनुवाद करून त्यांचं व्हॉइस रेकॉर्डिंग करायचं असतं, तर या गोष्टीसुद्धा मी अगदी आवडीने करते. म्हणजे हे क्षेत्र माझा छंद आहे, माझी आवड आहे आणि त्यामुळे ते मला करिअरमध्ये उत्तमरित्या करता आलं.
करते. करता येतं. सुप्रिया, मी विचारेन, जसं तू म्हणाले की खरंच तुझ्याकडे दांडगा अनुभव आहे निवेदनाचा.
हं.
आज मी पण एक पत्रकारिता निवेदन जेव्हा करते तेव्हा खूप वेळेला असं होतं की आपण मुलाखत घेण्याच्या आधी आपल्या डोक्यामध्ये सगळं काही तयार असतं, पण जेव्हा आपण मुलाखत घेतो तेव्हा कुठेतरी शब्दकोश आपले कमी पडतात.
बरोबर.
तर हे करण्यासाठी, निवेदन उत्तम करण्यासाठी एका निवेदकाला काय सांगशील की त्याने काय काय रोजच्या त्याच्या जीवनामध्ये त्याने काय बदल केले पाहिजे जेणेकरून त्याचं निवेदन कला चांगली होईल?
हं, हं, हं. हं, हं. सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे आपलं वाचन दांडगं असलं पाहिजे. रोजच्या रोज आपल्या आजूबाजूला ज्या घडामोडी घडतात त्यांची आपल्याला माहिती असली पाहिजे. आणि आता ते सोपं झालंय, डिजिटल सगळ्या गोष्टींमुळे आपल्या सगळ्या बातम्या आपल्या मोबाईलवर येत असतात.
असली पाहिजे.
तर त्यांचं वाचन आपलं झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत आणि त्याबरोबर प्रत्येक प्रश्नांना काय प्रतिक्रिया द्यावी किंवा कुठला प्रश्न त्या समोरच्याच्या उत्तरातून आपल्याला पुढे विचारायला हवा, हे आपल्याला ती समय सूचकता आपल्याला जपता आली पाहिजे.
विचारता येईल.
हे अत्यंत एका निवेदकासाठी महत्त्वाचं आहे.
पण हे सुचण्यासाठी त्याने काही अभ्यास कुठला असा केला पाहिजे असं काही सांगू शकशील?
अ, मला असं वाटतं यासाठी अभ्यासाची नाही, अनुभवाची गरज आहे.
अनुभवाची गरज.
कारण तुम्ही जेव्हा शिकता किंवा ऐकता, आपण चांगले लिस्नर असायला हवेत.
लिसनर, येस.
चांगलं ऐकून त्यातून योग्य गोष्टी निवडून त्यावर प्रतिक्रिया देणं आणि त्यावर योग्य ती प्रतिक्रिया योग्य शब्दात देणं अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे जास्तीत जास्त जितक्या मुलाखती बघता येतील त्या सुद्धा महत्वाचं आहे, ऐकता येतील,
बघता येण्यापेक्षा मी म्हणेन की तुम्ही जास्तीत जास्त मुलाखती घेऊन स्वतःमध्ये सुधारणा कराल.
सुधारणा करू शकता,
कारण त्यावेळी आपल्याला कळतं की या गोष्टीवर काय प्रतिक्रिया दिली पाहिजे. जो चांगला लिस्नर आहे, जो चांगला ऐकू शकतो, तो चांगला बोलू शकतो.
बोलू शकतो. आता मी मेन जो महत्वाचा प्रश्न आहे, जशी मी सुरुवात केली होती की आज माझ्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे की जी marathi भाषा फक्त जपत नाहीये तर ती रुजवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतोय आणि marathi भाषा, marathi संवर्धन ह्या मंडळाची तू संचालिका आहे, तर हे marathi संवर्धन सुरू करावं ही कल्पना कधी आली, ती कधी सुरू झाली, त्याच्या मागे काय उद्देश होता, हे मला ऐकायचंय.
हां. हं. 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 नक्कीच. तर दादरमध्ये आमचं एक ऑफिस आहे, जिथे आम्ही वेगवेगळ्या कार्यशाळा घ्यायचो मुलांसाठी. तर तिथे लहान मुलांना marathi गोष्टी शिकवाव्यात असं मला आमच्या ओळखीच्या एक ताई आहेत भाग्यश्री कळके यांनी सुचवलं. आणि आम्ही म्हणजे काही मानधन न घेता किंवा कुठल्याही प्रकारची फी न आकारता आम्ही हा उपक्रम राबवणार होतो.
वा,
पण त्यावेळी जेव्हा आम्ही हे सगळ्यांपर्यंत पोहोचवलं की आम्ही असा एक उपक्रम घेतोय की जिथे marathi गोष्टी किंवा marathi व्याकरण शुद्धीसाठी मुलांसाठी आम्ही प्रयत्न करतोय, तिथे एकही नोंदणी झाली नाही. आणि हे बघितल्यानंतर लक्षात आलं की कोणाला त्या गोष्टीमध्ये तितका इंटरेस्टच नाहीये.
बापरे,
मग अ, माझ्या नवऱ्याने मला असं सुचवलं, की असं करण्यापेक्षा थोडासा व्यापक विचार करा. आणि हल्ली फेसबुक, त्यावेळी फेसबुक, आत्ता जरा इंस्टाग्राम किंवा स्नॅपचॅट या सगळ्या गोष्टींचं म्हणजे जरा जास्त प्रभाव वाढलाय.
हो. बरोबर. जास्त प्रमाण आहे. येस.
पण त्यावेळी फेसबुक खूप चांगल्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध होतं लोकांमध्ये. तर आम्ही Facebookचा ग्रुप बनवायचा, एक समूह बनवू आपण ज्याचं नाव असेल मराठी संवर्धन मंडळ. आणि सहज म्हणून तो समूह आम्ही सुरुवात केली, की तिथे आपण काहीतरी छानसं कंटेंट देऊ शकू, चांगली माहिती देऊ शकतो किंवा marathi साहित्यातल्या किंवा कविता किंवा लेख असं आपल्याला अ, तिथे रोजच्या रोज पोस्ट करता येईल.
माहिती देऊ शकू. बरोबर.
पण असं झालं, की त्यानंतर कोविड लागला.
बरोबर.
कोविड दरम्यान आपण सगळे लॉकडाऊनमध्ये घरी होतो. तर त्यावेळी थोडंसं कल्पकता आमच्यातली जागृत झाली आणि आम्ही विविध स्पर्धा त्या समूहावर घेतल्या.
घरीच होतो.
मग त्यामध्ये काव्यवाचन असू देत किंवा वक्तृत्व स्पर्धा असू देत. अगदी अ, marathi अ, ऐतिहासिक अ, व्यक्तिमत्वांना धरून वेशभूषा स्पर्धा सुद्धा आम्ही घेतली. तर अशा विविध स्पर्धा घेतल्यानंतर तो अ, समूह झपाट्याने वाढत गेला आणि इतका वाढत गेला, की आता रोजच्या रोज त्या समूहामध्ये विविध लेख येत असतात. त्यानंतर अ, कविता येत असतात. आम्ही अनेक स्पर्धा घेतो. तर बऱ्याचशा स्पर्धा म्हणजे त्या स्पर्धांची माहिती अनुषंगाने आपण आपल्या मुलाखतीच्या अनुषंगाने आता सध्या अडतीस हजार एकूण सदस्य संख्या आहे.
किती जण असतील आणि ह्या समूहामध्ये आता? बापरे!
तसं बघायला गेलं तर Facebookचे अनेक समूह आहेत, जिथे लाखांमध्ये समूह संख्या आहे. पण अ, मराठी संवर्धन मंडळाचं मी असं खास अ, वैशिष्ट्य म्हणेन, की अ, त्याचा जो दर्जा आहे ना, तो आपण टिकवण्यामध्ये देवाच्या कृपेने यशस्वी झालो आहोत. कारण आत्ताच आपली जी कविता स्पर्धा झाली मंडळामध्ये, त्याला जवळजवळ तीनशे सत्तावीस कविता जगभरातून आल्या.
वाह! खूपच सुंदर.
आणि एखाद्या फेसबुक समूहासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अ, प्रवेश आणणं किंवा स्पर्धक आणणं, हा प्र प्रतिसाद जो आहे हा मोठा आहे.
हो, हो. प्र आणि प्रतिसाद सुद्धा मिळणं. खरंच मोठा आहे.
कारण आत्ता सगळ्यांना ऑनलाईन गोष्टींचा कंटाळा आलाय तसं बघायला गेलं तर. पूर्वी काही एक दोन चार वर्षांपूर्वी आपण जो एक अ, परिस्थिती आपण जी पाहत होतो.
बरोबर. येस. आणि पण कोविड मी म्हणेन की कोविड तुमच्यासाठी एक अ, चांगली संधी मिळाली.
वरदान ठरलं एका वेगळ्या दृष्टीने.
येस, दृष्टीने असं. सुप्रिया, मी ना तुला एक विचारेन आता, जसं की मराठी संवर्धन मंडळाची सुरुवात त्या उद्देशाने केली आणि खरंच फार कमी वेळामध्ये आपण म्हणू शकतो की ह्याला सुंदर प्रतिसाद आणि यश सुद्धा मिळालं.
तर या जग जवळ आलं. हो. हं. हो, हो.
म्हणजे जी कुठेतरी हेतू होता की marathi जपता यावी आणि लोकांपर्यंत सुद्धा ती पुन्हा रुजवता यावी, हे झालं.
बरोबर.
पण असं काहीतरी आपण जेव्हा काहीतरी वेगळं करतो तेव्हा खूप जणांना आपल्याला असे असतात, काय वेगळं करतेस त्यात, हे तर मला पण marathi भाषा बोलता येते, मी पण माझ्या घरी शिकवते किंवा जपते, तू असं वेगळं काय करते?
हं, हं.
हे असे आपण म्हणतो की निंदकाचे घर असावे शेजारी, असे निंदक आपल्याला भेटतात.
हं, हं. अगदीच.
तर ह्या संपूर्ण प्रवासात तुला काही असे निंदक भेटले का? काही त्यांचे काही अनुभव असतील तर मला सांगशील?
तुला काय वाटतं, निंदक भेटले असतील की नसतील?
<chuckles> नक्कीच भेटले असतील.
<chuckles> अर्थात निंदकाशिवाय आपली प्रगती होत नाही आणि ते भेटतच राहावेत आणि वेळोवेळी भेटत राहावेत, कारण त्यामुळे आपण तावून सुलाखून निघतो आणि आपल्यामध्ये प्रगती होत राहते.
प्रगती होत नाही. बरोबर.
त्यामुळे अशी लोकं भेटणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे इनफॅक्ट असं मला कधी-कधी वाटतं, की जेव्हा आपलं काहीतरी छान सगळं सुरळीत सुरू असतं ना, तेव्हा कोणीतरी येऊन मिठाचा खडा घातला ना, की आपल्याला लक्षात येतं की आपलं काय चुकतंय.
आणि त्या गोष्टीवर आपण आपण जास्त सुधारणा करू शकतो. त्यामुळे खूप निंदक भेटले आणि खूप प्रोत्साहन देणारे त्याहून अधिक भेटले.
अधिक भेटले. वाह!
म्हणजे मराठी संवर्धन मंडळ फुलण्यात देखील खूप जणांचा सहभाग आहे, जे नित्य नेमाने रोजच्या रोज साहित्य, कविता मराठी संवर्धन मंडळामध्ये पोस्ट करत असतात. त्याशिवाय बोरिवलीमधलं एक जोडपं आहे जे रोजच्या रोज आपल्या मराठी संवर्धन मंडळावर त्यांच्या बागेत फुलणारी जी फुलं आहेत त्यांची सजावट आपल्याला पाठवत असतात.
वॉव!
हे सातत्याने तीन चार वर्ष करणं खाण्याची गोष्ट नाहीये.
खरंच नाही.
म्हणजे इतकं सातत्य ठेवून सगळे आपले जे सदस्य आहेत ते मराठी संवर्धनला पोषक वातावरण तयार करतात आणि त्यामुळे काय होतं की इतरांचा त्या समूहाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि एक विश्वासार्हता निर्माण होते. आणि म्हणूनच कदाचित आम्ही ज्या स्पर्धा घेतो किंवा त्यावर जे उपक्रम चालवतो त्यांना उत्तम प्रतिसाद मिळण्याचं ते एक कारण आहे की लोकांना त्या समूहाविषयी विश्वास वाटतो, एक जवळचा वाटतो.
येस. आता ह्या समूहाअंतर्गत, मराठी संवर्धन अंतर्गत मी विचारेन की आतापर्यंत असे कोणते-कोणते कार्यक्रम तुम्ही केले की जे तुला वाटतात की ज्याच्यातून मराठी भाषा ही जपली गेली आणि इतरांमध्ये सुद्धा रुजवली गेली, आणि पुढचे काय असे तुमचे विचार आहेत किंवा मराठी संवर्धन कसं काय काम करतं?
हम्म हम्म. बरोबर. बरोबर. मराठी संवर्धन मंडळामध्ये आम्ही बरेचसे कार्यक्रम घेत असतो, पण हा अ, तसं बघायला गेलं तर हा फेसबुकचा समूह आहे जो सुरुवात फेसबुकच्या माध्यमातून झाली.
बरोबर.
तर आपण ऑफलाईन सुद्धा बरेचसे कार्यक्रम केले. मग त्यामध्ये सांगीतिक कार्यक्रम असतील, कविता वाचनाचे असतील, असे कार्यक्रम तर असतातच. पण या स्पर्धे स्पर्धा ज्या आम्ही अ, आयोजित करतो मराठी संवर्धन मंडळामध्ये, त्या सगळ्यात जास्त उत्तम प्रतिसाद देणारे असतात.
हं, हं, हं.
आणि असं मला वाटतं की अनेक जण अ, म्हणजे अनेक जणांनी मला असं अशी प्रतिक्रिया दिली आहे की आम्ही मराठी कदाचित मराठी संवर्धनमुळे लिहायला लागलो.
हो.
जे माझ्या ओळखीच्यातले खूप जण आहेत त्यांनी मराठी टायपिंग तो कीबोर्ड डाउनलोड करून त्यामधून मराठी मोबाईलवर कसं टाईप करावं हे शिकले. म्हणजे त्यांनाही ती आस्था वाटत होती म्हणून ते करायला लागले. अर्थात त्यामध्ये ज्या स्पर्धा होतात त्यांना आपण बक्षिसं मोठी असतात. आता मागे आपण एक मागच्या वर्षी एक स्पर्धा घेतली होती ज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ती स्पर्धा स्पर्धेसाठी बक्षिसं दिली होती.
वाह!
तर त्या स्पर्धेकरता निबंध स्पर्धा होती आणि विषय होता छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत तीन चार विषय होते.
बरोबर.
तर त्यामध्ये पहिलं पारितोषिक एकावन्न हजार रुपयांचं होतं. म्हणजे एका फेसबुक समूहासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर बक्षीस दिलं जाणं आणि त्या स्पर्धांना इतका चांगला प्रतिसाद मिळणं हे देखील फार विरळाच आहे तसं बघायला गेलं तर.
बरोबर. बरं, बरोबर.
तर त्यामुळे लोकांचा प्रतिसाद हा अत्यंत महत्वाचा आहे आणि इतका भाग जर लोक घेत असतील तर नक्कीच हे मराठी संवर्धनासाठी आमचा खारीचा वाटा आहे असं मी समजेन.
नक्कीच, नक्कीच म्हणेन. मी ना तुला विचारेन एक पालक म्हणून प्रश्न, कारण आता जसं होतं ना की खूप वेळेला मला असं होतं की मराठी भाषा फार वाटते की जपावी, मुलांपर्यंत पोहोचावी.
हम्म हम्म हम्म.
पण आताचं जग बघताना मुलांना आपल्याला त्यांच्यानुसार, ह्या जगानुसार अपग्रेड करावं लागतं.
बरोबर.
मग मला आता माझ्या मुलीला कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकावं लागतं. कॉन्व्हेंट स्कूल म्हटलं की त्यांचे आपले कुठेतरी मराठी भाषा आहे ती जपली जात नाही किंवा ते कल्चर तिकडे येत नाही.
हम्म.
तर आताचं मुलांचं वाचन वाढवण्यासाठी किंवा त्यांना मराठी भाषा त्यांच्यापर्यंत अजून जपण्यासाठी, रुजवण्यासाठी आपण काय करू शकतो असं मी म्हणेन.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. ते आपणच करू शकतो असं मला वाटतं.
येस.
कारण हल्ली जसं तू आता म्हणालीस की आपल्या मुलांना आपल्याला थोडं अपग्रेडेड ठेवायचं असतं किंवा काही गोष्टी असतात की ज्या पुढे शिक्षण आपलं नंतर इंग्रजीतून होतं.
येस.
अकरावी बारावीला गेल्यानंतर त्याला थोडा पर्याय नाहीये किंवा काही गोष्टी आहेत, marathi पर्याय सुद्धा आहे, पण तरी सुद्धा जो काही एक आपण सरासर विचार करतो किंवा सरा सरासरीने जो विचार करतोय त्यामध्ये इंग्रजीचा प्रभाव अधिक आहे.
बरोबर. बरोबर.
तर marathi माध्यमात मुलांना घाला किंवा इंग्रजी माध्यमात मुलांना घाला, पण सुरुवात किंवा पाया हा घरातूनच रचायला हवा. मुळात मुलांना जर आपण इंग्रजी माध्यमात घालतोय तर घरातून आपण marathi तितक्याच ताकदीने शिकवू शकतो का, किंवा marathi आपण पालक म्हणून त्या मुलांमध्ये तितकी टिकवू शकतो का, हे महत्वाचं आहे.
शकतो का?
हे प्रत्येक पालकाने ओळखलं पाहिजे आणि त्यानुसार मुलांना वाचनाची गोडी लावणं हे अत्यंत महत्वाचं आहे. किंवा चित्रपट हे देखील महत्वाचं साधन आहे.
हो.
खूप आपली पिढी कदाचित चित्रपट पाहून वाढली आणि ज्यामध्ये कौटुंबिक मूल्य खूप जपली गेली होती.
वाढली. बरोबर. जपली घेत होती.
आताचे तसे चित्रपट नाही आहेत, पण त्यातूनही एक दिलासा म्हणजे आता ऐतिहासिक चित्रपट खूप बनतायत आणि या जर चित्रपटांमुळे किंवा यामध्ये दाखवल्या गेलेल्या व्यक्तिरेखांमुळे जर आपल्या मुलांना कुठेतरी वाटलं की या व्यक्तिरेखेविषयी मी आणखी अभ्यास केला पाहिजे, जसं आता छावा चित्रपट आलेला आहे, त्यावर उलट-सुलट प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत, पण मी त्यातली सकारात्मक बाजू बघते की हा चित्रपट बघितल्यानंतर जर का मुलांनी जाऊन की मला छत्रपती संभाजी महाराजांविषयी आणखी जाणून घ्यायचंय, तर आपण त्याला एक पुस्तक देऊ शकतो, तो ते वाचेल आणि आपला अभ्यास करेल.
नाहीये. येस. खूप मोठ्या प्रमाणावर येते. हो, हो.
आणि असं जे कुठलं आपल्या समोर येणारं माध्यम आहे, चित्रपट असू देत, फेसबुक असू देत, इंस्टाग्राम असू देत, कुठल्याही माध्यमातून जर मुलांवर चांगला परिणाम होणार असेल तर ती गोष्ट आपण त्या मुलांना पूरक म्हणून पाहिली पाहिजे.
सुप्रिया, मी तुला ओळखते खरं तर, म्हणजे फक्त मुलाखत म्हणून नाही, पण एक मैत्रीण म्हणून पण तू खूप छान आहे आणि मी तुझ्या मुलांना सुद्धा तितकंच ओळखते.
हम्म. हम्म.
तर अ, मुलांमध्ये सुद्धा जेव्हा मी तुझ्याकडे बघते, तुझ्या मुलांकडे, ते सुद्धा इंग्रजी माध्यमातून शिकलेले आहेत, पण आजही त्यांच्यामध्ये ते मराठीचं बीज रोवलेलं आहे.
हम्म. अगदी अगदी.
तर हे कसं केलंस? म्हणजे ह्याच्यातून आम्हाला सुद्धा कळेल की भले मुलं आपले जी इतर महत्वाची भाषा आहे ती शिकतायत, इंग्रजी वगैरे किंवा ह्या सगळ्या काही लँग्वेजेस आहे, पण तरीही त्यांना marathi त्यांच्यामध्ये ती रुजण्यासाठी आपण घरी असं काय करू शकतो?
सगळ्यात महत्त्वाचा पालक म्हणून आधी आपण सुरुवात केली पाहिजे वाचनाला. आपणच मोबाईल घेऊन बसलो तर मुलं सुद्धा तेच करतील. तर असा आम्ही आमच्या घरामध्ये एक अशी वेळ ठेवलेली आहे की त्यावेळी आम्ही सगळेच वाचन करतो मुळात.
बरोबर. ओके, म्हणजे तो एक तुम्ही तास ठेवला की त्यावेळेला सगळ्यांनी.
हो, नाही प्रत्येकाने वाचन, आमच्याकडे वाचन सगळे करतो आम्ही. एक ठराविक वेळ आहे म्हणा, रात्रीची म्हणा किंवा काय, की आम्ही त्यावेळी सगळे वाचनच करतो. त्यावेळी कोणी मोबाईल हातामध्ये घेणार नाही आणि खूप सुरुवातीपासून करावं लागतं, कारण एकदा का मुलांना ती सवय जडली तर ते कठीण जातं.
बरोबर.
तर आणि त्याशिवाय माझ्या मुलांना मी अमरकोशच्या ज्या स्पर्धा आहेत संस्कृत पठणाच्या, त्या स्पर्धांमध्ये पाठवायचे. आणि मुळात माझ्या marathi प्रेमामुळे ते प्रेम मुलांमध्ये रुजलं गेलं, त्यांचंही त्या पद्धतीने वाचन होतं, त्यामुळे हे आपसूक घडत गेलं. पण काही जणांना ते प्रयत्नपूर्वक करावं लागेल आपल्याला ते. आणि मुलांचं जर वाचन चांगलं असेल आणि marathi वाचन आपण त्यांना तितकंच चांगल्या पद्धतीने दिलं पाहिजे की इंग्रजीसोबत मराठीही वाचा आणि घरामध्ये मराठीच बोला, कारण बाहेर ते शिकतात, आपोआप शिकतात, दुसऱ्याही कुठल्या परदेशी भाषा ते शिकतील किंवा काय, पण त्यांनी घरामध्ये मराठीतच बोललं पाहिजे.
बरोबर. बोला. बरोबर.
तरच ते marathi मुलांचं शुद्ध राहील.
कारण मला ना एक किस्सा आठवतोय तुझ्यासोबतचा, की अ, एकदा असंच आपण दोघी बसलो होतो आणि गप्पा मारत होतो, तेव्हा तू म्हणाली होती की तुमच्याकडे ना आठवड्याला का महिन्याला तुम्ही डिस्कस करता.
हं.
अ, तर जो मुलगा आहे त्याला सुद्धा तू विचारते की ह्या आठवड्याला त्याने कोणतं पुस्तक वाचलं आणि त्यातलं जे ज्ञान त्याला जे मिळालंय, जे आहे तो शेअरिंग तुझ्याशी करतो, तू त्याच्याशी.
हो, हो, हो. हो. अगदी, अगदी.
आणि आय थिंक हा खूप सुंदर असा एक उपाय म्हणू शकते मी, की जेणेकरून मुलं सुद्धा ते वाचतील आणि एक टाइम लिमिट असेल की ह्या या वेळामध्ये आपल्याला हे हे पुस्तक वाचून पूर्ण करून त्याचा भावार्थ सांगायचा आहे.
अगदी. हो. हो, हो. हो. अ, अगदी, अगदी. आमच्याकडे दर एक दोन दिवसाला नवीन पुस्तक येत असतं.
वाह!
मग ते कधी-कधी आम्ही विकत आणतो, कधी आदान-प्रदानामध्ये मित्रांकडून, मैत्रिणींकडून आमची पुस्तकं त्यांना देऊन त्यांची पुस्तकं आमच्याकडे, अशा पद्धतीने या गोष्टी सुरूच असतात.
मैत्रिणीकडून.
आणि हां, अर्थात आम्ही जे वाचलंय त्यातून आम्हाला काय मिळालंय याविषयी आम्ही भरपूर चर्चा करतो आणि ते गरजेचं आहे. कारण नुसतंच वाचन नाही, तर त्या वाचनातून आपण काय मिळवलं आणि त्याचा दृष्टिकोन काय आहे, हे वाचनातून तुझं काय मत बनलंय, हे आमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
बरोबर. काय मिळवलं हे सुद्धा जाणणं. मत बनलंय.
त्यामुळे अ, बऱ्याचदा या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात, की तुमचा संवाद देखील साधला जातो. जरी आपण म्हणतो, की हल्ली आपण खूप वाचतो, की पालकांनी मुलांना क्वालिटी टाईम दिला पाहिजे.
बरोबर.
हा क्वालिटी टाईम काय आहे?
हो, हो, हो.
तर हा तोच आहे, की बाबा तू दिवसभरात काय केलंस किंवा तुझं जे काही शिक्षण सुरू आहे, जे काही वाचन करतोयस किंवा एखादा चित्रपट पाहिलाच असशील, तर त्याविषयी तुझं काय मत आहे? आणि अर्थात सुजाण पालक आहोत आपण, तर आपण मुलांना चित्रपट दाखवताना ॲनिमल किंवा संजूसारखे चित्रपट नाहीच दाखवणार.
ते सगळं.
आपण त्यांना दाखवताना छावासारखे चित्रपट दाखवू, तानाजीसारखे चित्रपट दाखवू.
चित्रपट दाखवणार. नक्कीच.
अर्थात सगळ्या गोष्टींमध्ये बरेचसे वाद आहेत, की याच्यामध्ये हा संदर्भ वेगळा आहे, त्यात तो संदर्भ वेगळा आहे. पण आपल्यामध्ये तेवढी एक अ, सारासार विचार करण्याची बुद्धी तयार होते.
पण खरं तर आता पालकांची जबाबदारी, एक पालक म्हणून आपली जबाबदारी खूप महत्वाची की आपण ही त्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवणं.
अगदी, अगदी.
आज सत्तावीस फेब्रुवारी आहे. आज सगळ्यांचे स्टेटस असतील, Marathi Bhasha Din, Marathi भाषा गौरव दिन सगळ्यांचे असतील.
हं. <chuckles> आनंद आहे ना?
<chuckles>
कारण का बघ ना, काही वर्षांपूर्वी हे होतं का सगळं?
नव्हतं, नव्हतं.
नव्हतं. तर आज अभिमानाने एका दिवसासाठी का होईना किंवा काही दिवसांसाठी का होईना, हल्ली मराठीचं प्रेम लोकांमध्ये रुजत चाललंय आणि हा सकारात्मक बदल आपण बघतोय.
साठी का होईना. बघतोय. येस.
पूर्वी सोशल मीडिया होतं पण शांत होतं. पण आता प्रत्येक दिवसाला आपण छान साजरा करतो, सेलिब्रेट करतो आणि त्यामध्ये marathi भाषा गौरव दिन देखील तितक्याच आनंदाने साजरा केला जातो.
साजरा करतो. येस. आनंदाने करतोय.
हा खूप मोठा अ, चांगला घडलेला प्रभावी फरक आहे.
खूप मोठा प- म्हणजे आपण करतोय तो बदल घडतोय. तर मी विचारेन की आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त काय सांगशील सगळ्यांना की तुम्ही स्टेटस ठेवा, गौरव बाळगा, पण त्याच्यासोबत आज कुठला तरी एखादा आपण प्रण म्हणतो ना, किंवा एक कुठलं तरी स्वतःला एखादं द्या की नाही आजपासून आपण ही ही गोष्ट करणार marathi भाषा जपण्यासाठी, तर काय असेल?
अगदी. मला असं वाटतं, की आत्ता सगळ्यात जास्त गरज आहे प्रत्येकाला ती marathi भाषा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची.
पोहोचवणार.
तर तुम्ही स्वतः तो स्टेटस ठेवा, मराठीविषयी प्रेम तुमच्या मनात जागृत ठेवा, पण आपल्या मुलांमध्ये ते रुजवण्यासाठी प्रयत्नपूर्वक वागा. हे मला असं महत्त्वाचं वाटतं, तरच ती भाषा पुढे आणखी प्रभावीरित्या जाईल.
वा, marathi संवर्धन आपण ऐकलं की निंदक ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, पण शाबासकीचे असे क्षण कुठले होते की जे आजही तुला प्रोत्साहन देतात?
हं.
तो दिवस किंवा ती मिळालेली शाबासकी आजही तुझ्यासाठी अ, म्हणजे एक आठवणीत आहे?
आठवणींपेक्षा मी असं म्हणेन, की अ, प्रोत्साहन देणारी गोष्ट आहे. जी सतत जेव्हा मला कुठे असं वाटतं, की अरे काहीतरी आपलं अ, कोणीतरी टीका केली किंवा काही गोष्टी असतात, की ज्यावेळी नकारात्मक प्रतिक्रिया येतात, तर त्यावेळी त्यांना उत्तर देताना ती एक शाबासकी मला पुरेशी असते असं वाटतं.
बरोबर.
अ, जसं मी मगाशी म्हणाले, की अ, आपण एक मराठी संवर्धन मंडळामध्ये स्पर्धा घेतली होती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आणि ज्याला एकावन्न हजाराचं पहिलं पारितोषिक होतं.
हो. हो, हो.
तर अ, त्याचे विषय असे होते, की अ, शिवकल्याण राजा एक समग्र शिक्षण, छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यवस्थापन तंत्र, आणखी एक अ, दोन विषय होते जे महाराजांच्या अ, संदर्भात होते. आणि अ, या स्पर्धेविषयी तपशीलवार चर्चा करण्यासाठी आम्ही अ, माननीय राजसाहेबांना भेटलो आणि त्यावेळी त्यांनी मला विचारले, की विषय काय आहेत आणि तुमचं परीक्षण कसं कराल?
वाह!
आणि त्यावेळी इतिहास अभ्यासक आपले परीक्षक होते. तर त्याविषयी आमची भरपूर चर्चा झाली आणि त्यांना ते विषय इतके आवडले, की त्यांनी त्यावेळी त्यांची छानशी लायब्ररी अशी उघडून दाखवली आणि त्या लायब्ररीमधून पाच पुस्तकं मला भेट दिली आणि ते एवढे मोठे-मोठे असे संकल्पना कोश होते. पाच पुस्तकं त्यांनी माझ्या अशा हातात दिली आणि ती पुस्तकं इतकी जड होती, की म्हणजे तो भार मला तेव्हा जाणवला, की ही काहीतरी जबाबदारी आपल्याकडे आलेली आहे, जी आपण जपली पाहिजे. तर ही शाबासकी माझ्यासाठी खूप मोठी होती.
आणि खरंच गं, खूप आहेत. आजही राज ठाकरेंना मानणारे आणि त्यांच्यामुळे अ, बोलतात ना एक एनर्जी घेऊन प्रोत्साहित होणारे आजही तरुण पिढी आहे.
अगदी.
कारण राज ठाकरे मराठी भाषेला तितकंच महत्त्व देतात आणि ती जपण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतात.
बरोबर. त्यांचं marathi प्रेम सर्वश्रुतच आहे.
आणि माझ्यामध्ये येस, सगळ्यांना माहिती आहे. आणि ही पुस्तकं तुझ्यासाठी किती मौल्यवान आहेत हे ह्याचं महत्त्व तुझ्याशिवाय कोणीच समजू शकत नाही.
अर्थात. अर्थात, अर्थात.
खूप छान वाटलं बोलून. आणि आता ना मी जो एंड करणार आहे मुलाखतीचा, आपण शेवट करूया, पण तो असाच नको करूया, कारण खूप छान प्रश्न उत्तरांचा खेळ रंगला आपला खरं तर.
अगदी.
तर आता एक खेळ खेळूया मराठी भाषेवरती.
हां, हां.
सुप्रिया, रॅपिड फायर घेऊया.
हां.
मी असे काही शब्द काढलेले आहेत की जे आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरतो आणि ते मोस्टली आपण इंग्रजीमध्येच बोलतो जास्त प्रमाणामध्ये.
हां. अच्छा. अगदी, अगदी.
तर मला ऐकायला आवडेल की पटकन ह्यांचा marathi शब्द काय आहे. करू सुरू?
नक्की. Yes.
It will be a rapid fire. हा.
हो, हो.
कॅलेंडर,
दिनदर्शिका.
ऑडिओ रेकॉर्डिंग, स्क्रीन टच,
ध्वनिमुद्रण. स्पर्शपटल.
वा, माईक,
ध्वनिग्राहक.
टीव्ही.
दूरदर्शन संच.
वा, सगळी उत्तरं एकदम बरोबर दिलेली आहेत.
धन्यवाद. <chuckles>
Thank you. खूप छान वाटलं तू आज वेळात वेळ काढून इथे आलीस आणि खूप छान आपल्या गप्पा सुद्धा रंगल्या. म्हणजे marathi संवर्धन असो किंवा मराठी भाषा असो किंवा त्यासोबतच एक पालक म्हणून सुद्धा काय वेगळं करता येईल ह्या सुद्धा गोष्टी तुझ्याकडून कळाल्या.
नक्कीच.
खूप छान वाटलं तुझ्याशी भेटून.
हो.
तर मंडळी, अशाच मुलाखतींसोबत पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबईमधून कॅमेरामॅन संकेत सोबत. धन्यवाद.
धन्यवाद.